Shri swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मित्रमैत्रिणींनो बघा, संकष्टी चतुर्थीचं धार्मिक महत्त्व हे खूप असतं. संकष्टी चतुर्थी ही धार्मिक चतुर्थी असते. ती हिंदू धर्मामध्ये गणेशाची विशेष करून पूजा करण्याचा दिवस मानला जातो. संकष्टी चतुर्थीचा अर्थच आहे संकटावरती विजय मिळवणारी चतुर्थी. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा, सेवा, आराधना केल्याने जीवनातील सर्व प्रकारचे अडीअडचणी, अडथळे दूर होतात आणि घर आणि मनातील इच्छा, मनोकामना देखील पूर्ण होतात असं देखील मानलं जातं. जर संकष्टी चतुर्थी शुक्रवारच्या दिवशी आली आली असेल तर या दिवसाचे महत्त्व हे अधिकच वाढले जाते. शुक्रवाराचा संबंध माता देवी लक्ष्मीशी असल्याने तो व्रत अधिक प ते व्रत अधिक पवित्र मानलं जातं. संयोग असा असतो की त्या दिवशी गणपती आणि माता लक्ष्मी देवी या दोघांचेही कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. तर झाड व त्याची पानं याचा धार्मिक संदर्भ म्हणजे भारतीय परंपरेत विविध झाडांना आध्यात्मिक महत्त्व आहे. त्याचबरोबर काही ठराविक झाडे झुडपे अशी आहे की पिंपळाचं झाड, पिंपळाला सर्व पवित्र झाडांमध्ये श्रेष्ठ मानलं जातं. याचं पान आणणे हे अनेक वेळा पूजनामध्ये पूजांमध्ये शुभ मानलं जातं. तुळशीचं झाड तुळशीला पवित्र मानलं गेले असून ती दे माता लक्ष्मी देवी स्वरूप मानली गेली आहे. तुळशीचं पान श्रद्धेनुसार विशेष प्रयोगात उपयोग करतात. मोर म्हणजे शमीचं झाड, शमीचं पान शमीचं पान गणपतीच्या पूजेत आवश्यक मानलं जातं. त्यामुळे धार्मिक विधीमध्ये ही झाडे पवित्र आणि महाकाम्य उपायासाठी देखील उपयोगी पडतात. तर सकाळी अथवा निर्धारित शुभ मुहूर्तांवरती सुचिर शुभ मुहूर्तावर उचित समयात हे पान आपल्याला घरी आणायचं आहे. म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरती म्हणजे सकाळी आपल्याला लवकरच हे पान घरामध्ये आणून एका विशिष्ट सो सोहळा पूजा करायची आहे. पान हे नैसर्गिकरित्या पृथ्वीवर पडलेलं किंवा खाली पडलेलं म्हणजे खाली जमिनीवरती पडलेलं आपल्याला घ्यायचं आहे किंवा आप आता पडलेलं नसेल तर आपल्याला त्या झाडांची क्षमा प्रार्थना मागायची आहे आणि आपल्याला त्यानंतरच त्या झाडाचं पान तोडायचं आहे. तर आता पूजा कशा पद्धतीने करायची आहे, कोणतं पान आपल्याला तोडायचं आहे याबद्दलची सविस्तर माहिती मी तुमच्याबरोबर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पान आणताना आपल्याला गणेश स्तोत्र, संकष्टी महि संकष्टी महिमा किंवा विशिष्ट मंत्राचा पाठ करायचा आहे किंवा ओम श्री गणेशाय नमः असं देखील तुम्ही म्हणू शकता. घरी हे पान तोडून आणल्यानंतर पान स्वच्छ करायचं आहे आणि पवित्र ठिकाणी पूजास्थळी आपल्याला म्हणजे देवघरामध्ये गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर ठेवायचं आहे. त्या पानावरती आपल्याला केसर, हळद किंवा चंदनाने आपल्या मनातील इच्छा लिहायची आहे. गणेश मंत्राचा जप कराय करायचा आहे किंवा ओम ग गणपतये नमः हा मंत्र कमीत कमी एकशे आठ वेळा किंवा एकवीस वेळा तुम्हाला म्हणायचा आहे आणि पानावरती लिहिलेली इच्छा ही सत्य होऊन अडथळे दूर होतील असा धार्मिक विश्वास आपल्या मनामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. तर पूजेनंतर त्या पानाचं काय करावं, तर पूजा आपली करून झाल्यावरती दुसऱ्या दिवशी त्या पाना ते पान जे आहे तर ते आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे किंवा पिंपळाच्या झाडाखाली हे पान तुम्ही ठेवू शकता. काही भक्त त्या पानाचे तुकडे करून घरात ठराविक ठिकाणी ठेवतात, ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा घरामध्ये संचारत राहील आणि इच्छा पूर्ण होतील. तसेच श्रद्धा आणि विश्वास, तर भारतीय परंपरेत असे उपाय केवळ श्रद्धेच्या जोरावर चालतात. त्यातील प्रभाव आणि फायदे हा मोठ्या प्रमाणावर व्यक्तीच्या श्रद्धा, आत्मविश्वास, सकारात्मक दृष्टिकोनात हा दडलेला असतो. तर झा झाडांचं पान विशेष म्हणजे पिंपळ, शमी, तुळस यासारख्या झाडात वैज्ञानिकदृष्ट्या औषधी गुणधर्म असतात. त्यामुळे असे उपाय मानसिक शांतता, सकारात्मकता आणि ऊर्जा निर्माण करतात. तर शुक्रवार हा धार्मिक महत्त्व असणाऱ्या झाडांचा पानांचा वापर आणि गणेश पूजेतील पाच अर्पण विधी धार्मिक शांती वाढवतात आणि मनोबलात संचार करतात. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी लाभ मिळवण्यासाठी कोणते आपण मंत्रपठण करावे, तर ओम ग गणपतये नमः या मंत्राचा आपल्याला दिवसभर जप करायचा आहे, नामस्मरण करायचं आहे. संकष्टी चतुर्थी महात्म्य स्तोत्र आपल्याला पठण करायचं आहे. श्री गणेश अथर्व शीर्षमचा पाठ करायचा आहे. तसेच द गणेश अथर्व शीर्षमचा पाठ झाल्यावरती जी फलश्रुती असते तर ती फलश्रुती देखील आपल्याला पठण करायची आहे. शुक्रवार आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद पारंपरिक मान्यतेनुसार जेव्हा संकष्टी चतुर्थी शुक्रवारी येते त्यावेळी ती विशेष फलदा फलदायी ठरते, कारण देवी लक्ष्मी आणि गणपती यांची संयुक्त कृपा मिळवण्यासाठी हा एक अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. तर हा उपाय आध्यात्मिक परंपरेशी निगडीत असून शास्त्रशुद्ध गणपती पूजा, संकष्टी व्रत व मंत्राचा अभ्यास केल्याने, मंत्रजप केल्याने आणि मनोभावे बाप्पांची पूजा सेवा केल्याने आपल्या मनातील, आपल्या आयुष्यातील जी काही समस्या आहे, अडीअडचणी आहे तर त्या नक्कीच दूर होतात. अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटा मोठा उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी आपल्या मनातील जी काय इच्छा असेल, जसं की नवरा बायकोंचं पटत नसेल किंवा आपली मुलं आपलं म्हणणं ऐकत नसेल किंवा घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, तुम्ही तुमची कोणतीही जी कोणती इच्छा असेल, तुम्ही जे तुम्हाला जी कोणती अडचण असेल ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे आणि ती आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांच्या समोर एका प्लेटमध्ये ठेवायची आहे किंवा तुम्ही तसं देखील ते पान ठेवलं तरी देखील चालणार आहे, परंतु त्या पानाला आपल्याला थोडंसं हळदी कुंकू, आपली इच्छा लिहून झाल्यावरती थोडंसं हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, फूल अर्पण करायचं आहे, दिवा धूप ओवाळून घ्यायचा आहे. परत इच्छा लिहून झाल्यावरती आपल्याला परत बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे की माझी ही ही समस्या आहे तर ती नक्की तुम्ही दूर करा आणि लवकरात लवकर मला या सेवेचा, उपायांचा फायदा होऊ द्या, अशी प्रार्थना तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये जी काय कोणती समस्या असेल ती तुम्हाला बोलायची आहे आणि सांगायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी तुम्हाला हे पान वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित केलं तरी देखील चालणार आहे. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने उपाय उद्याच्या दिवशी करण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर आवर्जून चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री swami samarth.